एक दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी शेष नागाच्या शय्येवरती विश्राम करत होते. तेव्हा तिथे विनता पुत्र गरुड येतात आणि ते भगवान श्री हरिविष्णूंना म्हणतात की मी पृथ्वीलोकाचं भ्रमण करून आलो आहे. तिथे सर्व लोक रोज अंघोळ करतात तरी सुद्धा ते दुःखी असतात, तर याचं कारण काय आहे? त्यासोबतच ते माता लक्ष्मीला म्हणतात की माता, तिथल्या अनेक स्त्रिया अशा आहेत की ज्या रोज अंघोळ करतात, रोज पूजापाठ करतात, तरी सुद्धा तुमचा वास त्यांच्या घरामध्ये का नाही? हे प्रश्न ऐकून भगवान श्री हरी विष्णू म्हणतात की हे पक्षीराज, अत्यंत सुंदर प्रश्न तुम्ही विचारला आहे. स्नान करणे हे खूप महत्त्वाचे आहे. स्नान केल्यामुळे आपलं शरीर, मन पवित्र होते. शुद्ध आणि पवित्र मनाने केलेली पूजा ही जास्त फळाला येते. त्यामुळे मनुष्य हा पूजापाठ करण्यास पात्र होतो. त्यामुळे स्नान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पुढे श्री हरी विष्णू म्हणतात की गरुड राज, तुम्हाला मी एक कथा सांगणार आहे. ही कथा अत्यंत महत्त्वाची आहे, तुम्ही लक्षपूर्वक ऐकावी. या कथेमधून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर मिळतील. असं म्हणून भगवान श्री हरी विष्णू पुढे कथा सांगायला सुरुवात करतात. एक खूप सुंदर गाव होते. तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याला तीन मुली होत्या. त्या मुली अतिशय सुंदर होत्या, देखण्या होत्या. त्यासोबतच त्या चंचल देखील होत्या. व्यापाऱ्याने त्या मुलींना कधीच कशाची कमी पडू दिली नाही. अतिशय प्रेमाने आणि लाडाने त्या मुलींना त्याने वाढवले. व्यापाऱ्याने वडिलाचे सर्व कर्तव्य पार पाडले. मुलींना कधी कशाची कमी पडू दिली नाही. त्याने मुलींना सर्व काही दिले. परंतु त्याने एक चूक केली. मुलींना त्याने संस्कार दिले नाही, शास्त्राचं ज्ञान दिलं नाही. आयुष्यात सर्व काही मिळून ते अपूर्णच होते, कारण की ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती, सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवं ते त्यांच्याकडे नव्हते. त्या तिन्ही मुली मोठ्या झाल्या. व्यापाऱ्याने त्यांचं लग्न लावून दिलं. तिघींचंही लग्न अगदी त्याने थाटामाटात केलं. चांगल्या कुटुंबामध्ये त्या तिघींनाही दिलं. तिघींचे पती सुद्धा मोठे उद्योगपती होते आणि ते सर्वजण राजवाड्यात राहायला गेले. तिथे त्या गेल्यानंतर त्यांचे भव्य स्वागत झाले. लग्नानंतर सर्व विधी पार पडले. तिघींचेही सासरचे लोक प्रेमाने वागायचे, त्याही त्यांच्याबरोबर प्रेमाने वागायच्या. त्यांच्या सासरी त्या सुखाने राहू लागल्या. एकदा सासरच्या घरी उशिरा उठायच्या, आंघोळ न करताच जेवायच्या, आंघोळ न करताच घराची साफसफाई करायच्या. सासूने अनेक वेळा त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या तिघींनी आपापल्या सासूचे ऐकले नाही. पण जसा जसा वेळ निघून चालला होता तसा तसा त्यांच्या सासरी अडचणी होऊ लागल्या. तिघींच्याही सासरी अनेक अडचणी निर्माण होऊ लागल्या. त्यांच्या पतीच्या व्यवसायामध्ये हळूहळू तोटा व्हायला सुरुवात झाली. त्या तिघींचंही होतं नव्हतं ते सर्व जायला सुरुवात झाली. घरामध्ये जे दागदागिने होते ते देखील विकले. घरामध्ये जी काही संपत्ती होती ती संपत चालली होती आणि त्यानंतर त्या एका झोपडीमध्ये राहायला सर्वजण ते गेले. त्याच्यावरती अनेक प्रकारचे संकटे यायला सुरुवात झाली. नंतर त्या तिघीही जणी झोपडीमध्ये राहायला गेल्या, परंतु त्या तिघींनाही झोपडीमध्ये राहणं मान्य नव्हतं. त्यामुळे त्या तिघी जणी आपल्या वडिलांच्या घरी परत गेल्या. वडिलांच्या घरी परत गेल्याच्या नंतर देखील त्या तशाच करायच्या. उशिरा उठायच्या, आंघोळ न करता जेवायच्या, पूजा करायच्या. त्यामुळे त्यांच्या वडिलांना देखील अनेक संकटांचा सामना करावा लागला. वडिलांच्या व्यवसायात देखील तोटा झाला, परंतु वडील व्यापाऱ्याची आर्थिक स्थिती देखील ढासळली. एके दिवशी भगवान श्री हरी विष्णू एका साधूच्या वेशामध्ये आले. त्या व्यापाऱ्याने त्यांचं प्रेमाने स्वागत केलं, त्यांचे पाय धुवून त्यांना नमस्कार केला. तेव्हा त्या व्यापाऱ्याने आपली कथा त्या महान साधूला सांगितली आणि ती सोडवण्यासाठी काही उपाय आहे का ते मला सांगा अशी कळकळीची विनंती केली. व्यापाऱ्याने तिन्ही मुलींना बोलावून घेतलं आणि साधूंना नमस्कार करायला सांगितला. तेव्हा त्या मुली साधूसमोर उभ्या राहिल्या. त्या साधूंना त्या मुलीकडे बघताच सत्य काय आहे हे त्यांना कळालं. साधूच्या लक्षात आलं की या तिन्ही मुलींच्या भोवती एक नकारात्मक ऊर्जेचं वर्तुळ आहे आणि ते त्यांच्यासोबत फिरत आहे. त्या कुठे जरी गेल्या तरी ते नकारात्मकता त्यांना सोडत नाही, ती नकारात्मक ऊर्जा त्यांना सोडत नाही. मग साधूने त्या व्यापाऱ्याला म्हटलं की तुझ्या तीन मुलींच्या सवयीमुळे त्यांच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचं वर्तुळ तयार झालं आहे. या कारणास्तव त्या जिथेही जातील तिथे फक्त दुःख आणि संकटच येणार आहे. तुमच्या तीन मुली खूप आळशी आहेत. त्या उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात, आंघोळ न करतात जेवतात आणि यामुळेच तुमच्या आयुष्यात संकट येत आहेत. मग त्या साधूंनी त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्यांच्या मुलींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले. मग भगवान श्री हरिविष्णूंनी त्यांना त्याचे पालन देखील करायला सांगितले. भगवान श्री हरिविष्णूंनी स्नानाचे चार प्रकार आहेत त्यांना सांगितले. गरुड पुराणानुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेले स्नान हे सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा प्रहर, म्हणजे दिवसातील पहाटे तीन ते पाच, म्हणजे दिवसातील पहाटे तीन ते पाच ही सर्वात शुभ वेळ आहे. ही वेळ भगवंताची असते, म्हणून यावेळी केलेले स्नान सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्मस्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ दिल्यास आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. पहाटे चार ते पाच या वेळेत केलेले स्नान याला देवस्नान म्हटले जाते. सर्व पवित्र नद्यांचे ध्यान करत करत केलेल्या या स्नानाला खूप श्रेष्ठ मानले गेले आहे. यावेळी स्नान केल्यास आपल्या शरीरात आणि मनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो. सकाळी सूर्योदयापूर्वी म्हणजेच सूर्योदयापूर्वी चांदण्या दिसत असताना केलेल्या स्नानाला ऋषी स्नान असे म्हटले गेले आहे. यावेळी स्नान केल्यास आपल्याला शांतता लाभते, आपल्या जीवनामध्ये शांतता येते. सकाळी सहा ते आठ या वेळेत केलेल्या स्नानाला मानव स्नान असे म्हटले गेले आहे. हे स्नान सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर लगेचच केले जाते. याने आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि आपला दिवस अतिशय सकारात्मक आणि आनंदामध्ये जातो. सकाळी आठ नंतर जे स्नान केले जाते त्यास राक्षस स्नान असे म्हटले जाते. ही अत्यंत चुकीची वेळ आहे. यावेळी वातावरणात पसरलेली दैवी शक्ती खूप कमी झालेली असते. यामुळे यावेळी स्नान केल्यास आपल्यामध्ये उत्साह आणि प्रसन्नता राहत नाही, ज्यामुळे दिवसभर आपल्याला आळशी आणि कंटाळवाणं वाटतं. म्हणून सकाळी आठ वाजेनंतर कधीही स्नान करू नये. असो की पुरुष, सकाळी आठ नंतर आंघोळ केल्यामुळे घरामध्ये दुर्भाग्य राहते. अशा लोकांच्या घरामध्ये कधीही सकारात्मक एनर्जी राहत नाही. त्यासोबतच चिंता नेहमी करता कशाची ना कशाची तरी चिंता लागलेली असते आणि अशा लोकांच्या घरामधून सुख समृद्धी देखील निघून जाते. काही व्यक्ती दुपारी बारा नंतर स्नान करतात. हे स्नान तर अशुभच आहे. ज्या व्यक्ती दुपारी बारा नंतर स्नान करतात त्यांच्या मनात राग, लोभ, द्वेष, नकारात्मकता, कंटाळा या गोष्टी असतात. अशा लोकांचा चिडचिडपणा वाढतो, त्यामुळे त्यांना प्रत्येक कार्यात अडथळे येत राहतात. गरुड पुराणात आपल्याला ब्रह्मस्नान देवस्नान, ऋषी स्नान आणि किमान मनुष्य स्नान तरी करावे असे सांगितले आहे. रोज या पवित्र वेळी स्नान करून भगवंताचे स्मरण करावे. स्नान करून सूर्यदेवांना अर्घ दिल्यास आपल्या शरीराबरोबर मन शुद्ध व पवित्र होते. आपल्या अनेक अडचणीचा अंत होतो. तुझ्या तीन मुली सकाळी उशिरा अंघोळ करायच्या, त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची मालमत्ताही नष्ट झाली आहे. जे लोक जे लोक सूर्योदयानंतर अंघोळ करत नाहीत त्यांच्या मनात राग, द्वेष, नकारात्मकता आणि चिडचिड, कमजोरी दिवसभर राहते, ज्यामुळे त्यांच्या कामात अडचणी येतात. म्हणून रोज ब्रह्मस्नान करावे. तसेच मानवी स्नान करण्याचा देखील सल्ला दिला जातो. या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करून पूर्ण भक्तिभावाने देवाची आराधना व प्रार्थना, स्तोत्र पठण करावे व सूर्यदेवांना जल अर्पण केल्याने मन शुद्ध आणि पवित्र होते. आपल्याला आपल्या प्रत्येक समस्यामध्ये मार्ग सापडतो आणि सर्व प्रकारची नकारात्मकता आपल्यापासून दूर होते. घरामध्ये सुख समृद्धी येते. सकाळी व रात्री आवश्यकता नसल्यास अजिबात आंघोळ करू नये. भगवान श्री हरी विष्णू पुढे म्हणतात की आता मी तुम्हाला एका अत्यंत महत्त्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे, ज्याचा जप स्नान करताना करावा. व्यक्ती स्नान करताना या मंत्राचा जप करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात, त्याचं दुर्दैव नाहीसं होते आणि त्याच्या घरामध्ये सुख समृद्धीचे मार्ग मोकळे होतात. तर हा मंत्र अतिशय लक्षपूर्वक ऐकावा. तर मंत्र असा आहे: गंगेच यमुनेच व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी सीमिंधिनी कुरु. मंत्राचा अर्थ असा आहे की हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी नद्यांनो, तुम्ही सर्व माझ्या या पाण्यात स्नानाला या, असा या मंत्राचा अर्थ आहे. या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्राचे स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. अशा प्रकारे भगवान श्री हरी विष्णूंनी त्या व्यापाऱ्याला स्नान करण्याचे महत्त्व सांगितले. तेव्हा व्यापाऱ्याच्या मुलींना त्यांची चूक समजली. त्या तिघीही आपापल्या सासरी राहायला गेल्या आणि भगवान श्री हरी विष्णूंनी सांगितलेले सर्व स्नानाचे नियम पाळू लागल्या. तिघीही ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करू लागल्या, सूर्याला जल देऊ लागल्या. रोज सकाळी अंघोळ केल्याने त्यांचं शरीर शुद्ध झाल्याने ती नकारात्मक ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली. त्यांच्या पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि त्यांनी गमावलेले सर्व काही परत मिळवले आणि त्या तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या. आपल्या आयुष्यामध्ये आंघोळीचं खूप महत्त्व आहे, त्यामुळे रोज सकाळी लवकर आंघोळ करावी. सकाळी आठ नंतर स्नान करणे अशुभ आहे. अशा प्रकारे भगवान श्री हरी विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगितले आहे. इथली माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.